पण मला एवढं आपल्यासमोर सांगायचं आहे की बाबा, बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं यांनी काय केलं आहे, मी केलं आहे, ह्यांनी काय केलं आहे, मी केलं आहे. मी काय केलं हे जनतेला माहिती आहे. इतका 20 वर्ष, 25 वर्ष, म्हणजे 20 वर्ष झाले, 2005 ते 2025, 20 वर्ष सतत कमीत कमी 60 वेळा 60 तारखांना मी हजर राहिलो, माझे कामं वगैरे सोडून. प्रचंड पैसा खर्च झाला वकिलावर केस लढण्यासाठी. आणि हे सगळं कशासाठी केलेलं आहे की बाबा लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी ते उभा राहिलो. पण बाकी कोणाला कसली कुठल्या एक महेश लांडगे सोडलं तर कोणावरही कसली केस नाही आहे, कोणालाही कसली झळ पोचलेली नाही आहे. मग आवाज तर सगळेच करतात, आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. हे मला आपल्याला सांगायचं की आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ही केस जी आहे इतकी जुनी आहे, अजूनही केस आहे की जे चाकण चौकामध्ये मोठा मोर्चा घेतला होता, ती केस अजून उभी राहायची आहे. त्यातसुद्धा तेवढेच 30-40 लोकांचे आरोपी आहेत. ती केस अजून काही उभी राहत नाही, ती चालेल अजून 8-10 वर्ष. लांडेवाडीमध्ये घाट भरवला होता त्यावेळेलासुद्धा ती केस माझ्या लागलेली आहे, ती पण उभी राहिली नाही. त्या जसं तारखा होतील तसं चालू राहील. पण 3-4 केसेस समाजासाठी काम करत असताना माझ्यावर केस लादल्या गेल्या. गेले 20 वर्ष, गेले 10 वर्ष म्हणजे खासदार ती संपल्यानंतर मला पासपोर्टही मिळत नव्हता, कारण केस तुमच्यावर असल्यानंतर पासपोर्ट मिळत नाही आणि त्यासाठी तुम्हाला जजचं, कोर्टाचं परमिशन घ्यावं लागतं. शिरूरमध्ये मिल्टन कंपनीमध्ये स्ट्राईक झाला होता, त्या लोकांना भेटायला गेलो, माझ्यावर केस दाखल झाली. पुणे शहरामध्ये महागाईविरुद्ध मोर्चा काढला त्यावेळेला माझ्या नेतृत्वाखाली मी होतो, डॉक्टर कोल्हे, विनायक निमन आणि सगळे शहरातली बॉडी. ती केस अजून चालूच आहे. आचारसंहितेच्या खोट्या केसेस म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुठं 10 मिनटं मी लेट प्रचार पर्यंत चालू राहिला किंवा गाड्यांची संख्या जास्त होती. मग शेवटी कोर्टामध्ये त्या गाड्या कुठल्या गाड्या आहेत ज्या माझ्या नावावर दाखवल्या पोलिसांनी, ते त्यांना दाखवता आल्या नाही. गाड्यांची संख्या जास्त म्हणून असं चालत नाही, मग कोर्टाने ते फेटाळल्यात. पण अजून अशा काही केसेस आहेत, 5 मिनटं यांनी उशिरापर्यंत भाषण केलं, बरं तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे का? नाही आहे. मग अशा प्रकारच्या केसेस खोट्या झाल्या तर राजकारणाचा बळी पडलो असेल, काही असेल तर ठीक आहे. पण अशा अनेक केसेस आहेत, नाही असं नाही.
पण यातून आता कुठंतरी ही महत्त्वाची केस होती, त्यातून आता मी बाहेर पडलो आहे. मी बाहेर पडलो नाही, माझ्यापेक्षा माझ्याबरोबर अनेक वयस्कर लोक होते. 67 लोकांपैकी 17 जणांचा मृत्यू झाला गेल्या 20 वर्षात. किसनराव वानखेले असतील, परत अजून तुमचे मयूरचे कोण होते ते मयूर हॉटेलवाले, जैन सेठ, ही सगळी लोकांना हे 17 लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि बाकी राहिलेच 48 लोकं राहिलेत. आता 17 काय 20 लोकांचं हे झालं, 48 लोकांच्यावर आता ते निर्दोष सुटका झालेली आहे. सांगण्याचा मुद्दा एवढाच की आपण बऱ्याच दिवसानंतर भेटतो आहे. आम्ही नुसतं राजकारणासाठी काही करत नाही, त्याचा कधी आम्ही गवगवा केलेला आहे असातला भाग नाही आहे. पण बरीचशी लोकं मला म्हणायची, बाबा दादा काहीतरी वाचवा आम्हाला, प्रत्येक तारखाला जावं लागतं, कामधंदा करावं लागतं, पोलीस घरी येतात, घरी आम्हाला बायका मुलं त्रास देतात. ह्यातून आता कुठंतरी त्यातून हे झालेलं आहे. अजूनही अशा केसेस आहेत पण ते लढत राहील. हा बेसिकली विषय होता म्हणून आपलं सांगावं की आमच्या दृष्टीनं, या भागातल्या जनतेच्या दृष्टीनं ही खूप मोठी घटना आहे. अनेक वेळा अनेकांनी जाहीर केलं की बाबा बैलगाड्यावरच्या केसेचे खटले मागे घेऊ. जेव्हा मध्ये अशी घोषणा झाली, RR पाटलांनी घोषणा केली की बैलगाड्यावरच्या केसेस मागे घेऊ, त्यावेळेला पोलीस स्टेशननं कायद्याप्रमाणे केसेस मागे घेण्यासाठी काय अटी असतात, त्यामध्ये 307 कलम लावलं तर केस मागं घेता येत नाही, म्हणून 2-3 वर्षांनी ती केस मॉडिफाय करून 307चा गुन्हा लावला. आज कधी म्हणजे अनेक वेळा सांगूनही केस मागे कुणाच्याच घेण्यात आल्या नाही. मग डाऊचं आंदोलन असेल, डाऊचं आंदोलन तर मी तर रोज जात होतो. डाऊचं आंदोलन खूप मोठं गाजलं. त्या आंदोलनालासुद्धा अनेक 2 केसेस होत्या डाऊच्या आंदोलनातल्या, त्यासुद्धा मी निर्दोष सुटलेलो आहे.